बारावी बोर्डाच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली असून या परीक्षेसाठी जिल्ह्यातील एकशे अठरा केंद्रांवर बावन्न हजार आठशे सत्तर विद्यार्थी बसले आहेत. परीक्षेच्या भीतीने मानसिक दडपण येऊ नये म्हणून विद्यार्थ्यांसाठी समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवाय परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर विद्यार्थ्यांना दहा मिनिट वेळ वाढवून देण्यात आला आहे. परीक्षेच्या काळात गैरप्रकार टाळण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून भरारी पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. सकाळच्या सत्रात साडेदहा वाजता तर दुपारच्या सत्रात होणाऱ्या परीक्षांसाठी विद्यार्थी अडीच वाजेपर्यंत परीक्षा केंद्रांवर उपस्थित राहण्याची मुभा देण्यात आली आहे.
नमस्कार, मी प्रकाश कांबळे, प्राचार्य, हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. या केंद्रावरती बारावीची परीक्षा सुरळीतपणे सुरू झालेली आहे. विद्यार्थ्यांची कसून तपासणी करून अ, परीक्षा हॉलमध्ये सोडलेलं आहे. कॉपीमुक्त वातावरणामध्ये परीक्षा घेण्यासाठी केंद्र संचालका केंद्र स्तरावरती जय्यत तयारी केलेली आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही परीक्षा हॉलमध्ये, अशा सक्त सूचना संबंधित वर्गावर जाणाऱ्या सर्व पर्यवेक्षकांना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर मुलींची तपासणी करण्यासाठी स्वतंत्र अ, विभा य- सोय केलेली आहे आणि मुलांची स्व तपासणी करण्यासाठी सुद्धा स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. विद्यार्थ्यांचं परीक्षा हॉलमध्ये येताना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. एकंदरीत अ, कॉपीमुक्त अभियानामध्ये अ, अ, ही परीक्षा पार पाडण्यासाठी प्रशासनातर्फे अ, प्रयत्न केले जात आहेत. अ, या केंद्रावरती सातशे सदोतीस विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत इयत्ता बारावीसाठी. या हां अ, या अ, केंद्रावरती संगमेश्वर महाविद्यालय, पानगल आणि हरिभाई या तीन महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी या केंद्रावरती परीक्षा देत आहेत.